Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
एका कंपनीत गुंतवणूक केल्यास दहा टक्के दराने परतावा देण्याचे आमिष दाखवून एका व्यक्तीची एकोणसत्तर लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. रामचंद्र भाऊसाहेब चव्हाण यांनी या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार गजानन महादेव मोरे, दयानंद महादेव मोरे, संतोष खुबा राठोड आणि एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी आपसात मिळून नियोजन कट रचून फिर्यादीचा विश्वास संपादन केला. शायनिंग स्टार या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास दहा टक्के दराने परतावा देण्याचे आश्वासन फिर्यादी चव्हाण यांना देण्यात आले. त्यानंतर चव्हाण यांच्याकडून एकोणसत्तर लाख रुपयांची गुंतवणूक करून घेतली. दरम्यान त्यांना पाच लाख रुपयांचा परतावा दिला. त्यांनी गुंतवलेले कोणतेही पैसे न देता त्यांची फसवणूक करण्यात आली. हिंजवडी पोलीस तपास करतायत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.